रस्त्याप्रकरणी प्रशासनावर नागरिकांचा भडीमार, आता पालिका प्रशासन साधणार नागरिक आणि महामार्ग प्रशासनात समन्वय. चुका दुरुस्त करण्याची महामार्ग प्रशासनाची हमी. नगरपालिकेत झालेल्या बैठकीत झाली महामार्ग प्रश्नावर घमासान चर्चा. गडहिंग्लज शहरातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्गाबाबतीच्या अनेक चुकांवरून नागरिकांनी महामार्ग प्रशासनावर प्रश्नांचा प्रचंड भडीमार केला. बैठकीत अखेर चर्चेचा सूरच हरवल्यानं प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी मध्यस्थीची अध्यक्षीय भूमिका पार पाडत नागरिकांना त्यांचे प्रश्न पालिका दरबारी मांडण्याचे आणि पालिकेने ते महामार्ग प्रशासनाकडून सोडवून घेण्याची सूचना केली. शिवाय सर्व प्रश्न निकाली निघेपर्यंत प्रत्येक सोमवारी याबाबत पालिकेत बैठक घेण्याची देखील सूचना केली. नगरपालिकेच्या शाहू सभागृहात महामार्ग प्रश्नांबाबत आज सर्वपक्षीय पदाधिकारी, नागरिक, प्रशासन आणि महामार्ग प्रशासन यांची एकत्रित बैठक बोलावण्यात आली होती. मात्र सुरुवातीपासूनच नागरिकांनी प्रश्नांचा प्रचंड भडीमार सुरू केला. महामार्गावर साचणारे पावसाचे पाणी, अंतर्गत जोड रस्त्यांची उंची, साईड गटारीचा दर्जा, त्यावरील फुटपाथ अशा अनेक प्रश्नांसोबत पर्यायी मार्ग म्हणून वापरलेल्या मेटाच्या मार्गाच्या दुरुस्तीचा प्रश्न ऐरणीवर होता. राजेंद्र गड्डणवार, दिलीप माने, सिद्धार्थ बन्ने, चंद्रकांत सावंत, सागर पाटील आदींसह अन्य नागरिकांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. यावर महामार्ग प्राधिकरणाचे श्री शिंदे यांनी झालेल्या चुका दुरुस्त केल्या जात आहेत, पुढेही सर्व दुरुस्त केल्या जातील असं आश्वासन दिलं. मात्र नागरिक आक्रमक झाल्याने बैठकीचे अध्यक्ष तथा प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी मुख्याधिकारी संजय गायकवाड यांना समन्वय साधण्याची सूचना केली.